आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या एकत्रित महायुती आघाडीचा फॉर्म्युला निश्चित झालाय. त्यानुसार महायुती फक्त मुंबई आणि मोजक्या ठिकाणी एकत्र युती करून निवडणूक लढवले. मात्र अन्य महानगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये महायुतीमधील तीनही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवतील. मात्र या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तीनही पक्ष पुन्हा एकत्र येतील अशी रणनीती महायुतीनं आखली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीमधील पक्ष वेगवेगळे लढवल्यास मविआला व अन्य विरोधकांना त्याचा फायदा होऊ शकतो. महायुतीच्या तीन पक्षांमध्ये मतांचं विभाजन होऊन त्याचा फायदा मविआच्या उमेदवारांना होऊ शकतो. हीच गोष्ट टाळण्यासाठी महायुतीनं मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एकत्रितरित्या लढवण्याचा निर्णय घेतलाय. तर उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीमधील पक्ष वेगवेगळे लढून नंतर पुन्हा एकत्र येतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना याबाबत भाष्य केले. यावेळी त्यांनी मुंबई महायुतीत एकत्र लढेल असं संकेत दिले. देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असा लौकिक असणारी मुंबई महानगरपालिका सर्व राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे शिवसेना आणि मनसे पक्ष एकत्र आले आहेत. या दोघांचं आवाहन महायुती कशा प्रकारे परतवून लावणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. त्यामुळे महायुतीनं मुंबईत एकत्र लढवण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. तर उर्वरित ठिकाणी रणनीती आखून एकत्र लढायचं की वेगवेगळं लढायचं आम्ही ठरवू असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. ठाणे महानगरपालिकेत परिस्थिती काय? ठाणे महानगरपालिकेचा विचार करता दोन हजार सतरामध्ये शिवसेना आणि भाजप वेगळे लढले होते. यामध्ये शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. शिवसेनेचे सदुसष्ट नगरसेवक निवडून आले होते, तर भाजपचे फक्त तेवीस नगरसेवक निवडून आले होते. दरम्यानच्या काळात ठाण्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली. या घडीला शिवसेनेकडे पंच्याऐंशी माजी नगरसेवक आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या पक्षातून शिंदे गटात प्रवेश केलाय, तर भाजपकडे सध्याच्या घडीला तेवीस माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेत शिवसेना आणि भाजप वेगवेगळे लढल्यास स्थानिक स्तरावर दोन्ही पक्षांमध्ये प्रचंड संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्या भाजपाचे आमदार संजय केळकर, गणेश नाईक हे ठाण्यात एकनाथ शिंदेंची कोंडी करताना दिसत आहेत. त्यामुळे शिंदे गट आणि भाजपा निवडणुकीत वेगवेगळे लढल्यास महायुतीमध्ये मतांची विभागणी होऊ शकते. याउलट महाविकास आघाडी एकत्र लढल्यास त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे.